आज विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आणि मोबाईल टीव्हीच्या आहारी गेलेली नवीन पिढी यांना आजी आणि नातवंडाचा अतूट नाती देखाव्यातून रेखाटले असून मुलं जन्माला आल्यानंतर त्याला न्हाऊ खाऊ घालणे, आजारीपणात आजीच्या बटव्यातील औषधी काढे, लहान नातवंडांना गोष्टी सांगणे, खाऊसाठी हातावर पैसे ठेवणे, त्यांच्याबरोबर लहान होऊन खेळणे, नातवंड मोठे झाल्यावर कामानिमित्त परदेशी गेलेल्या नातवंडाची वाट बघत बसणे, आल्यावर त्यांच्यासाठी सर्व करणारे अशी विविध नात्यांनी रेखाटलेली आठवणीतील आजी रेखाटून नवीन पिढीला आजीचे महती कळावी यासाठी सुंदर सुबक गणेश मूर्तीसह भावनिक मनाला स्पर्श करणारे आरास आजीच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षी करण्यात आले. मानसरोवर ज्ञानेश्वर चित्तेवार यांच्या घरी ही आरास करण्यात आली.
कपाळावर ठसठशीत कुंकू, कधी न ढळणारा डोईवरचा पदर, पांढरे शुभ्र केस, म्हातारीचे केस हा शब्द कदाचित तिथूनच सुरू झाला असावा बरं. काष्टी नेसलेली नऊवारी साडी, कमरेत किंचित वाकलेली तरी सुद्धा चालण्या बोलण्याचा तरतरीतपणा मात्र कायम. साधं राहणीमान, वागणं मात्र आपुलकीच. तिच्या मायेचा झरा कधी आटला नाही आणि कधी आटणारही नाही. कधी शांत नदीसारखी तर कधी खळाळणाऱ्या झऱ्यासारखी. जन्मापासून सुरुवात आजीपासूनच होते.
द्रौपदीचे बंधू शोभणारा सुभद्रा कृष्णाच्या पाठीचे बहीण.
शरीराला आकार देणारी, आंघोळ घालून रंगरूप फुलवणारी आजीच असते बरं. आजीचं आणि नातवंडांचं एक अतूट असं नातं आहे. एक घास खाऊचा, एक घास चिऊचा असं म्हणत नातवाचं आणि निसर्गाचं नातं जोडण्याचं तिचं कौशल्य मात्र अजीब आहे. ज्ञान, कलागुण, कौशल्य व बुद्धीचा पाया तिनं लहानपणी पाजलेल्या बाळगुटीमुळेच मजबूत झाला आहे. वयाचं भान न ठेवता दुडूदुडू धावणाऱ्या बाळाच्या मागे चालणाऱ्या आजीची चपळता काय वर्णावी. बाळाला घास भरवता भरवता आजी सुद्धा बाळाच्याच वयाची होऊन जाते.
घास जीव काऊचा, घास जीव काऊचा, घास मनी माऊचा, घास मनी माऊचा, घास
आजीच्या गोष्टी म्हणजे नातवंडांचा आवडीचा विषय. तिने सांगितलेल्या श्रीराम, छत्रपती शूर शिवाजी महाराज अशा शूरवीरांच्या गोष्टीतून निर्भयतेचे व परोपकाराचे बाळकडू तिथूनच मिळते.
दळीते बाई दळी नंदा, माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंदा, माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंदा.
तिने गायलेल्या ओव्यांमधून, अभंगांतून नीतिमत्तेची शिकवण तर मिळतेच, पण भावी आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरं जाण्याचं धारिष्ट्य सुद्धा आजी नावाच्या या विद्यापीठातूनच मिळते. कोणी कुठे धडपडलं, दुखापत झाली की कोणी आजारी पडलं तर जादूगारासारखं तिच्या बटव्यातून निघालेल्या औषधांचीच मात्रा लागू पडते. मनात मायेचा ओलावा असलेल्या आजीच्या न्यारीच.
शिकडी ते गोडी माई.
तिनं थापलेल्या भाकऱ्या आणि भाजीची सर कशालाच येणार नाही. घराच्या ओटीवर जुनाट लुगड्याला टाका मारत विणलेल्या मायेच्या गोधडीची ऊब महागड्या ब्लँकेटला काय येणार? आई म्हणजे त्यागाचं प्रतीक. नोकरी धंद्यासाठी आई वडील घराबाहेर पडतात, त्या घरात नातवाची सोबतीण आजीच असते बरं. भेटीसाठी आलेल्या पाहुण्यांनी, नातेवाईकांनी, फार तर तिच्या मुलाने दिलेले पैसे ती जपून ठेवते. त्यातूनच लाडक्या नातवंडांसाठी खाऊसाठी हातावर पैसे ठेवते. तिने कौतुकाने दिलेली नाणी हा सुद्धा आपला खजिनाच. उत्पन्नाचं साधन फारसं नसलं तरी सुद्धा नातवंडांसाठी भरभरून देणाऱ्या आजीची ओंजळ कधीच रिकामी होत नाही. उज्ज्वल आयुष्यासाठी आपण दूरदेशी शहराकडे जातो आणि आजी मात्र एकटी होते. दूरदेशी गेलेल्यांची वाट बघणं, त्यांच्या आठवणीत रात्रंदिवस जागणं, लहानपणी ज्यांना प्रेमाचा घास भरवला त्यांच्या भेटीसाठी तिचाही घास जड होतो. मग फक्त वाट पाहणंच उरतं. एखादा फोन तरी यावा किंवा कोणीतरी येणार असल्याचा निरोप तरी यावा म्हणून आसावीस होतो. आणि एक दिवस निरोप येतो, नातवंडे येणार म्हणून लगबगीनं थकलेल्या जीवात एक नवीन प्राण येतो. त्यांच्यासाठी काय करू आणि काय नको अशी तिची अवस्था होते.
झाला ना खुरा, माझा मोरया आलाय घरा, झाला आनंद खरा खुरा, माझा मोरया आलाय घरा. विद्येचा दाता भाग्य विधाता गणपती बाप्पा मोरया.
आणि पुन्हा एक दिवस निरोपाचा येतो. नातवंड शहराकडे जायला निघतात. नातवंड पतवंडांनी भरलेलं घर मात्र रिकाम होतं. जड अंतःकरणाने निरोपाच्या वेळी ती एकटीच दारासमोर उभी असते. पाणावळलेल्या डोळ्यांनी आशीर्वाद देते आणि सांभाळून जा. साकडं घालते, बाप्पा पुढच्या वर्षी तुम्ही लवकर या हो, म्हणजे माझं घर पुन्हा एकदा नातवंडांनी भरून जाईल. देवधर्माच्या संस्कारांपासून उदरनिर्वाहाच्या प्रवासापर्यंत नातवंडांच्या मनाला शरीराला आकार देणाऱ्या अशा प्रेमळ आजीच्या वाट्याला शेवटी येतं काय?